मित्रांनो, आज आपण पाहू शकता मित्रांनो, साताऱ्यामधील मांढरदेव काळूबाईच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपल्यामध्ये आम्ही एक एक एन्जॉय म्हणून एक दिवस आम्ही चिकनचं नियोजन केलं आहे. आमचे मित्र सचिन आहेत, गणेश आहेत बुंदुले, तसे आमचे अमर बुंदुले, अमोले अमर आहेत. तसे म्हणलं तर काय यांचं, पवन पवन खिलाडी आहेत आमचे, काय विकी आहेत आणि आमचे कोणते यांचं पण आपलं नाव काय सर? प्रमोद सर आणि बादल सर तिकडे गेलेले आहेत. गणेश शिंदे तिकडे आमचे मित्र गेलेले आहेत. पण एक जबरदस्त नियोजन चालू आहे, हे बघू शकताय. निवारती असं आहे, येऊ शकता आपण आवर्जून एक वेळेस आणि ह्याचा लाभ घेऊ शकताय. एक नंबरात तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही माझी स्टाईल आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी एक दिग्दर्शक आहे, कलाकार आहे, ॲक्टर आहे. My rules is my style. Life is change your life. मित्रांनो, जीवनात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जा. आपण पाहू शकताय, एक मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. आपल्या आयुष्यामध्ये भेटूया.